विनायक चतुर्दशीची व्रत कथा. श्री गणेशाय नमः. श्री गणेश चतुर्थी व्रताच्या पौराणिक कथेनुसार एकदा भगवान शिव आणि माता पार्वती नर्मदा नदीच्या काठावर बसले होते. तेथे माता पार्वतीने भगवान शिवाला वेळ घालवण्यासाठी सारीपाट खेळण्यास सांगितले. शिव सारीपाट खेळायला तयार झाले, पण या खेळातील विजय पराजय कोण ठरवणार असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. तेव्हा भगवान शिवांनी काही पेढ्या गोळा केल्या, त्याचा पुतळा बनवला आणि पुतळ्याला सांगितले, बेटा, आम्हाला सारीपाट खेळायचा आहे, पण आमचा विजय किंवा पराभव ठरवणारे कोणी नाही. तर मला सांग, आमच्यापैकी कोण हारेल आणि कोण जिंकेल? त्यावर भगवान शिव आणि माता पार्वती यांच्यात सारीपाट खेळ सुरू झाला. हा खेळ तीनदा खेळला गेला आणि योगायोगाने तिन्ही वेळा माता पार्वती जिंकली. खेळ संपल्यानंतर मुलाला आपण जिंकले की हारले हे ठरवण्यास सांगितले. त्या मुलाने महादेवाला विजयी घोषित केले. हे ऐकून माता पार्वती क्रोधित झाली आणि रागाच्या भरात तिने मुलाला लंगडे होऊन चिखलात पडून राहण्याचा शाप दिला. मुलाने माता पार्वतीची माफी मागितली आणि सांगितले की हे माझ्या अज्ञानामुळे झाले आहे, मी हे कोणत्याही द्वेषातून केले नाही. मुलाने माफी मागितल्यावर माता पार्वती म्हणाली, नागकन्या इथे गणेशाची पूजा करण्यासाठी येतील, त्यांच्या सल्ल्यानुसार गणेश उपासना कर. असे केल्याने तू माझ्या शापातून मुक्त होशील. असे बोलून माता पार्वती शिवासोबत कैलास पर्वतावर गेल्या. एक वर्षानंतर त्या ठिकाणी नागकन्या आल्या. त्यानंतर नागकन्यांनी श्री गणेशाच्या व्रताची पद्धत त्या मुलाला सांगितली. मुलाने 21 दिवस अखंडपणे गणेशाचे व्रत पाळले. त्याच्या भक्तीने गणेश प्रसन्न झाले. गणेशाने मुलाला इच्छित वर मागण्यास सांगितला. त्यावर तो मुलगा म्हणाला, हे विनायका, मला एवढी शक्ती दे की मी माझ्या पायावर चालून माझ्या आईवडिलांसोबत कैलास पर्वतावर पोहोचू शकेन आणि हे पाहून त्यांना आनंद होईल. त्यानंतर बालकाला वरदान दिल्यानंतर श्री गणेश अंतर्धान पावले. त्यानंतर तो मुलगा कैलास पर्वतावर पोहोचला आणि त्याने शिवाला कैलास पर्वतावर पोहोचण्याची कथा सांगितली. सारीपाठाच्या दिवशी माता पार्वती भगवान शिवापासून दूर गेल्या होत्या. म्हणून जेव्हा देवी कोपली तेव्हा भगवान शिवाने देखील त्या मुलाच्या सांगण्यानुसार 21 दिवस गणपतीचे व्रत केले. त्या व्रताच्या प्रभावामुळे माता पार्वतीचा भगवान शंकराप्रती असलेला राग संपला. तेव्हा भगवान शंकरांनी ही व्रत पद्धत माता पार्वतीला सांगितली. हे ऐकून माता पार्वतीलाही पुत्र कार्तिकेयला भेटण्याची इच्छा झाली. त्यानंतर माता पार्वतीनेही गणपतीचे 21 दिवस व्रत केले आणि दुर्वा, फुले आणि लाडू देऊन गणेशाची पूजा केली. व्रताच्या 21व्या दिवशी कार्तिकेय स्वतः माता पार्वतीला भेटण्यास आले.
त्या दिवसापासून श्री गणेश चतुर्थीचे हे व्रत सर्व मनोकामना पूर्ण करणारे मानले जाते. हे व्रत केल्याने मनुष्याचे सर्व त्रास दूर होतात आणि सर्व सुख सुविधा प्राप्त होतात. इति श्री विनायक चतुर्दशी व्रत कथा. श्री गणेश चरणार्पणम वस्तू.